काय ग तनू, हा पोपट घेऊन कुठं चालली तू?
मामा, तो मला पाहून सारखा शिट्ट्या मारितो, त्याला सोडायला चालले.
हा. कुठं सोडिते त्याला?
तिकडं.
नको नको, थांब, तू नको जाऊ. एक तर तू आधीच आजारी आहे. थांब, तू नको जाऊ. माऊली, इकडे. हा पोपट तरी तुला म्हणलो होतो ना, घेऊन नको येऊ.
जाऊ दे ना, काय होतं?
अरे तो ये बाई, ही म्हणती मला पाहून शिट्ट्या मारितो म्हणे.
राहू दे ना.
नको नको, तुम्ही एक काम करा. हा ये बाय, तू चावलं बी मला बी वाटत आहे बाबा त्या पोपटाचं. धर, हा पोपट घे आणि माऊली, ए साई, याच्या संग जाय आणि तिकडे लांब सोडून या. हा, तो पिंजरा घेऊन या बर का. हा जा, चाल मधी, चल मधी झोपून घे जरा. काय रे? हा, भूत कुठे? बाहेर आहे. तनू, इकडे ग बाई, इथंच बस. नाही ते थांब. काय लागलं?
ते सोफा.
हा बरं, इथंच बस, मी पाहतो की पोरं म्हणत्या भूत आहे. कुठे भूत? हा, हे बाबू, हे इकडे बाई, हे व्हाय ना, इकडे व्हाय ना, येडाय काय? बापरे, आयला काय करावं आता? ही कशी काय जाईल हाडळ?
माझा पोपटे.
तुझा पोपट आहे, जाय घेऊन मग. आम्हाला नकोच आहे तो पोपट. जाय घेऊन, लय शिट्ट्या वाजतोय. तुला पाहून तरी शिट्ट्या वाजित बसल. जाय लवकर. जाती का नाही हाडळी? जाय ना, पोरं घाबरतील.